नमस्कार, PPR news मध्ये आपले स्वागत आहे. आपल्या बरोबर रोपळे जिल्हा परिषद गट आणि गण तसेच सुस्ते गणातील सर्व विजयी उमेदवार आपल्या बरोबर आहेत. तर नक्की विजय कसा खेचून आणला हे आपण विचारणार आहोत. आपलं नाव सांगा प्रथमतः.
मी हनुमंत साळुंके, गीतांजली माझे घरचे आहेत. त्या रोपळे गणातून जिल्हा परिषदचे विजय झाले आहेत. माननीय अभिजित आबा यांच्या जनशक्तीच्या प्रेमावर आम्ही आता तिथे विजय हे केलेला आहे आणि मित्र कंपनीच्या सगळ्या आबांच्या कार्यकर्त्यांच्या ह्याच्यावरती आम्ही विजय मिळवला आहे.
गणामध्ये
गणामध्ये दोन्ही पण आलेत आमचे. दोन्ही आले.
सावली गायकवाड.
सायली गायकवाड आपल्या ह्याच्यातून आलेत आणि इकडं विजया भोसले आपल्या ह्याच्यातून रोपळे गटात. त्या दोघांचं पण अभिनंदन. आणि सगळ्या
काय या विजयामागटला नक्की विजय का कसा खेचून आणला?
जनशक्ती.
जनतेच्या गोरगरिबांच्या शेतकऱ्यांनी जो आबानी गोरगरीब शेतकऱ्यांना जो 100 रुपये पाठीमागील 500 रुपयाच्या हप्त्याचा 100 रुपये हप्ता बोसे गटामध्ये जाहीर केला आणि त्या गोरगरीब जनतेने शेतकऱ्याचा राजवाडा, ओपन राजवाडा सर्वसामान्य लोकांसमोर खुला करून त्यांना 100 रुपये पाठीमागचा गेल्या वर्षीचा 100 रुपये दर गोरगरीब शेतकऱ्याला दिल्यामुळं हा जनता सर्व बोसे असेल, करकंब असेल, रोपळेगण असेल, या सर्व जनतेनं माननीय अभिजित आबाला, बोसे गट असेल, या सर्वांनी मिळून अभिजित पाटलाच्या पाठीमागे खंबीर साथ देऊन आणि अजितदादाच्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करून घड्याळ ह्या चिन्हावर सर्व उमेदवार रोपळे गटातलं विजयी करून दिलेले आहेत. त्यामुळे सर्व जनतेचं मनपूर्वक अभिनंदन आणि अभिजित पाटलांचाच विजय असो. अभिजित पाटील साथ आहे.
सर्वप्रथम या महाराष्ट्राचे कार्यकुशल कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांना या आमच्या रोपळे गटातील विजयाची भावपूर्ण श्रद्धांजली. केवळ दादानी जाता जाता दादानी स्वतःच्या सहीनं जे एबी फॉर्म दिलेले होते, आमच्या या पंढरपूर तालुक्याचा भाग्यविधाता विधाता, शेतकऱ्यांचा खरा जाणता, विठ्ठल परिवाराचा ओरिजिनल खरं कवच कुंडल म्हणजे आमदार अभिजित पाटील यांच्या विश्वासावरती भारत नानानंतर या पंढरपूर तालुक्याला, माढा तालुक्याला नव्हे तर सोलापूर जिल्ह्याला एक कर्तव्यदक्ष गतिमान नेतृत्व अभिजित आबाच्या नावानं तयार झालं. त्याचं हे श्रेय आमच्या सर्व उमेदवारांना आबांच्या कार्याची आणि शेतकऱ्यांचा विशेष म्हणजे विठ्ठल राजवाडा जो सुरू केला, त्या सुरू केलेल्या कारखान्याच्या दरावरून, उसावरून, कामगाराच्या ज्या चुलीतून सगळ्या सोन्याचा धूर निघालेला आहे, या सगळ्यांचं श्रेय, या सगळ्या निवडणुकीचं श्रेय सन्माननीय अभिजित आबा पाटील यांना जातं. त्यांनी स्वतःच्या घरातले उमेदवार उभा न करता स्वतःचे भाव स्वतःचे उमेदवार केले, घराणेशाही न करता जे आमदारकीला जे सर्वसामान्य माणसांना ज्या अभिजित आबांनी उमेदवारी दिली ते प्रत्येकांची पार्श्वभूमी बघा आणि समोरच्या पार्टीने घरामध्ये उमेदवारी घेतली हे जनतेला मान्य नाही, म्हणून अभिजित आबांच्या विचाराला लोकांनी भरभरून मतदान दिलेलं आहे.
नक्कीच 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 भरभरून मतदान दिलेलं आहे. परंतु विठ्ठल परिवार दुभंगला अशा अनेक अफवा पसरवल्या गेल्या. त्यामध्ये कल्याणराव काळे असतील किंवा इकडं पाटील घराणा असेल, हा विभागला गेला आणि त्याच्यानंतर भगीरथदादा भालके आणि अभिजित आबा एकत्र आले. याचा काय फायदा आणि काय फटका बसला?
सगळ्यात श्रेय माझ्याकडून खरं म्हणजे राहून गेलं. मी तर पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, कारण नानांनी ज्या पद्धतीने मोठेपणा दाखवून ज्या अखंड 40 वर्ष आमच्या परिवारामध्ये फूट पाडण्याचं काम या प्रस्थापितांनी केलं होतं, तोच पावलावर पाव ठेवून अभिजित आबांनी मोठं मन करून भगीरथ दादा आणि अभिजित पाटलांनी दोघांनी एकत्र येऊन त्यांच्या स्वतःचं राजकीय नाही तर आमच्या विठ्ठल परिवाराचं पुण्य त्यांनी वाटून घेतलं आणि विठ्ठल परिवाराची मान ताट केली. म्हणून मी या दोन्ही भगीरथ दादा आणि अभिजित आबाच्या एकीचा हा विजय आहे आणि इथून पुढे या गुलालाची सुरुवात आहे. या पुढे कुठल्याही प्रकारे कुठल्याही ग्रामपंचायतच्या माध्यमातून असो किंवा कुठल्याही निवडणुकीतून अभिजित आबा आणि भगीरथ दादा एक राहिल्यानंतर विठ्ठल परिवाराला पुन्हा औदुंबरांना यशवंतराव पाटील असो, कल्याण हे आपलं वसंतदादा काळे असो, या नेत्यांनी जे स्वप्न साकार होतं तो परिवार आता तयार झालेला आहे.
विठ्ठल परिवारातील दुभंगलेल्या नेत्यांना तुम्ही काय या माध्यमातून सल्ला द्याल?
दुभंगलेल्या म्हणण्यापेक्षा समोर फक्त दोन माणसं राहिलेले आहेत, ते बी ऐन टायमाला त्या पक्षात जाऊन ज्याच्या संघ आमच्या घरादाराची राख रांगोळी झाली त्यांच्या पक्षामध्ये जाऊन त्यांनी युती केली आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं स्वप्न उद्ध्वस्त केलं. हे जनतेला रुचलं नाही, म्हणून या अभिजित आबा आणि भगीरथ दादाच्या एकीनं त्यांना एवढाच सल्ला आहे. आणि दोन्हीच्या दोन्ही उमेदवार बघा, ते काळे असो किंवा गणेश पाटील असो, यांनी शेतकरी उद्ध्वस्त केलं, बिलं खाल्ली, कारखाना लोखंड वाहिलेला कार्यकर्ता मी तर उद्ध्वस्त केलं त्यांना. म्हणून अभिजित आबा पाटलांच्या मागे जनता जाणार आहे इथून पुढे.
निश्चितच
हा विजय माननीय आमदार अभिजितआबा पाटील यांच्या नेतृत्वावर सिक्का मार्फत करणार आहे. पालकमंत्र्याची दादागिरीची भाषा आहे या पंढरपूर तालुक्यातील अजिबात चालणार नाही. नगरपालिकेने दाखवले आणि आता जिल्हा परिषद आम्ही दाखवले. तुम्ही जी सत्तेचा माज आहे ही लोकशाही मार्गाने आम्ही मोडून काढणार एवढं निश्चित आहे. जरी विठ्ठल परिवाराचे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आंदोलन झालं होतं, त्यात आम्ही लोकशाही विजय झाला आहे.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे.
जरी विठ्ठल परिवाराचे नेते वेगळे गेले असले तरी विठ्ठल पवार एक संघ, अभिजितआबा पाटील आणि भगीरथ दादा यांच्या पाठीमागे सक्षम उभा आहे. येणाऱ्या निवडणुकीत हाच पॅटर्न वापरून दोन आमदार भविष्यात होणार आहेत हे नक्की आहे.
मी सांगतो, उचलून घ्या, येऊ द्या.
निश्चितच हा विजय अजितदादा पवार, स्वर्गीय अजितदादा पवार यांना समर्पित केल्याचा इथल्या विजयी उमेदवारांनी सांगितलेला आहे. कार्यकर्त्यांमधला जल्लोष आपण पाहू शकताय, कशा प्रकारे कार्यकर्ता जल्लोष करत आहे.